यंदाची रामनवमी सगळ्यांसाठी खूप खास आहे. अयोध्येत प्रभू श्रीराम विराजमान झाल्यानंतरची ही पहिली रामनवमी आहे. इतके वर्ष प्रभू श्रीराम छोट्याशा झोपडीत राहत होते. मात्र आता प्रभू श्रीरामाचे भव्य दिव्य मंदिर बनले आहे. त्यामुळे या रामनवमीच्या सगळ्यांनाच विशेष शुभेच्छा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिल्या. प्रचारानिमित्त ते कल्याण पूर्व येथे आले होते. यावेळी त्यांनी हनुमान चाळीसा पठण देखील केले.
रामनवमी सगळ्यांना आज रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आजची रामनवमी सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे, खूप स्पेशल आहे, कारण की पहिलाच पहिलीच रामनवमी जी आहे ही प्रभू श्रीरामांचं अयोध्येमध्ये भव्य दिव्य मंदिर बनल्यानंतरची ही रामनवमी आहे. अयोध्यामध्ये पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीरामांचं मंदिर बनलं, त्याच्यामध्ये रामलल्ला विराजमान झाले आणि गेले अनेक वर्ष आपण रामनवमी जी आहे ही अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामांचं दर्शन जे आहे हे एका छोट्याशा झोपडीमध्ये घेत होतं, पण हे पहिलं वर्ष आहे प्रभू श्रीरामांचं भव्यदिव्य मंदिर बनल्यानंतरची रामनवमी ही आहे. म्हणून ही रामनवमी जी आहे प्रत्येकासाठी स्पेशल आहे, प्रत्येकासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सगळ्यांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.